नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज ग्रामीणचे पोलीस निरीक्षक भैरव तळेकर यांचा पत्रकार संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे नूतन पोलीस निरीक्षक भैरव तळेकर यांनी पदभार स्वीकारल्यानंतर मिरज तालुका ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने पोलीस निरीक्षक भैरव तळेकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक भैरव तळेकर यांनी सर्व पत्रकार बांधवांशी विविध विषयांच्यावर चर्चा केली. ग्रामीण भागातील कायदा व सुव्यवस्था उत्तम राहावी म्हणून पोलीस काम करत असतात. पत्रकारांनीही पोलिसांना सहकार्य करावे. अवैध धंदे तसेच समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्यांची माहिती आपल्याला असल्यास आम्हाला कळवावे. अशांवर आम्ही कायदेशीर कारवाई करू, असे मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी मिरज तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष अरुण लोंढे, मिरज तालुका पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सुशांत घोरपडे, वृत्तवाहिनी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र कांबळे, सचिव राजेंद्र कांबळे, तालुका उपाध्यक्ष विशाल जाधव, सचिव मल्हारी ओमासे, कोषाध्यक्ष विक्रांत लोंढे, तालुका संघटक निरंजन सुतार, सल्लागार समितीचे सदस्य अशोक कबाडगे, कार्यवाहक आयुब खान जमादार, सहसचिव विनायक बन्ने, प्रसिद्धी प्रमुख सुनील पाटील, सरचिटणीस सूरज म्हेत्रे, अनिल कांबळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
मी पोलीस निरीक्षक भैरव तळेकर, मिरज ग्रामीण पोलीस ठाणे. आत्ताच आम्ही सर्व ग्रामीणच्या पत्रकार मित्रांशी बैठक झाली. मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी नेहमीच पत्रकारांचं सहकार्य राहिलेलं आहे. अशाच पद्धतीनं पुढेही त्यांचं सहकार्य राहावं अशी मी सर्व पत्रकार बंधूंना विनंती करतो. धन्यवाद.